माझ्या दक्षिण मतदारसंघातल्या काही शहरातल्या लोकांच्या भावना ह्या लोकांनी कार्यकर्त्याकडे सादर केल्या आणि मध्यंतरीच्या काळामध्ये कार्यकर्ते माझ्याकडे आले किंवा नागरिक म्हणतायत की काय काँग्रेसी लोक येत आहेत, प्रवेश देत आहेत, देऊ नये असं नागरिकांचं मत आहे. कार्यकर्ता हा नागरिकांचा आणि लोकप्रतिनिधीचा समन्वयक असतो आणि त्या कार्यकर्त्याने आल्यावर माझ्या कार्यालयामध्ये थोडासा हट्ट करून बसले की बाबा त्यांचा प्रवेश घ्यायचा नाही. मी म्हटलं माझ्या हातात नसतंय ते, प्रदेश ठरवत असतंय, आपल्याला विचारलं तर तुमच्या भावना कळवतो मी. आणि मग त्यांनी माझं कार्यालय सोडून आपलं जिल्हा कार्यालयात त्यांच्या भावना व्यक्त केल्या आणि त्या भावना मी माझ्या स्वतःवर एक माझ्या मतदारसंघाच्या कार्यकर्त्यांनी त्या भावना व्यक्त केल्यात आणि त्या भावना मी माझ्या पद्धतीनं माझ्या स्वतःवर घेतल्या. मी प्रदेशाला या सगळ्या गोष्टी सांगितल्या. कालही मला ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी विचारलं, मी म्हटलं आजही भावना त्याच आहेत नागरिकांच्या, कार्यकर्त्यांच्या. प्रवेश घ्यायला माझा कोणताही नकार नाही, कार्यकर्त्यांचाही नकार नाही, फक्त कार्यकर्त्यांची भावना आहे. तुम्हाला नेते लोकांच्या निवडणुका झालेल्या आहेत, खासदाराच्या निवडणुका झालेल्या आहेत, आमदारांच्या निवडणुका झालेल्या आहेत. आता आमच्या निवडणुकीला तुम्ही आमच्या बरोबर भागीदार का आणून देता? आमच्यात भागीदार करू नका. आणि म्हणून त्यांनी मी काल मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं आत्ताच करू नका साहेब, दोन महिन्यानंतर आम्ही सर्वजण कार्यकर्ते त्यांना कुणाला प्रवेश पाहिजे त्याला देतो म्हटलं होतं. बराच वेळ चर्चा झाल्यानंतर फोनवरती साहेब म्हटले की उद्या सकाळी रवींद्र चव्हाणला बोलून घे. मी आज सकाळी रवींद्र चव्हाण प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांनाही विनंती केली. एक टक्काही मी परत रात्री मुख्यमंत्री महोदयांची चर्चा झाल्यावर कार्यकर्त्यांची बैठक घेतली. पण कार्यकर्ते म्हणतात की नागरिक अजिबात तयार नाहीत, नागरिकांनी स्वीकारलेलं नसताना आता घेऊ नका. आणि परत तेच प्रश्न म्हणतायत लोक नाग कार्यकर्ते, आमच्यात भागीदारी तुम्ही आता कोणी देऊ नका, घ्यायचं तर तुमच्या वेळेस घ्या, लोकसभेला घ्या, विधानसभेला घ्या किंवा जिल्हा परिषद आणि पंच महानगरपालिका झाल्यावर कोणालाही प्रवेश द्या नेत्या लोकांना आमचे काही म्हणणं नाही. नसेल तर यावेळेस मग विधानसभे माननीय मुख्यमंत्री महोदय त्यांना कोणत्याही प्रकारचं तिकीट दिलं जाणार नाही असं मुख्यमंत्री म्हटलेत. मी तेही निरोप सांगितला.
प्रदेशाध्यक्षांना. प्रदेशाध्यक्षांनी सांगितलं की त्यांना कोणतंही तिकीट द्यायचं नाही. साहेबांनी त्यांच्याकडनं शब्द घेतलाय. आणि मी म्हटलं, मग तिकीट द्यायचं नसेल तर मग आज प्रवेश कशाला करता? पण मला असं वाटतं की तरी परंतु त्यांनी घेतलेलं आहे. मी एक टक्क्याचाही होकार दिलेला नाही, त्यांनी मी मला सांगितलं नाही. किंबहुना प्रदेशाध्यक्षांनी मला सांगितलं, मी तुमचा परत एकदा निरोप मुख्यमंत्री महोदयांना कळवतो आणि परत तुम्हाला सांगतो काय झालंय. पण तोपर्यंत एक तासाभरात तर तास दीड तासामध्ये साधारण मला तुमच्या मार्फत ह्या सगळ्या बातम्या कळालेल्या आहेत.